श्री स्वामी समर्थ. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत पिवळ्या मोहरीचे काही उपाय. पिवळ्या मोहरीचे काही उपाय असे आहेत ते अतिशय चमत्कारिक आहेत. नशीब तुमचं चमकवू शकतात, नशीबवान तुम्ही बनू शकतात किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय खूप महत्त्वाचे आहेत. तर वेळ त्यासाठी व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या स्वयंपाकघरातील अशा बऱ्याच काही वस्तू असतात ज्यांचा आपण जीवनावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे प्रभाव पडत असतो. त्यातील त्यातीलच एक म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी हा भारतीय घरांच्या स्वयंपाकघरात वापरला जाणारा एक सामान्य मसाला आहे. पण ज्योतिष आणि वास्तुशास्त्रातही पिवळी मोहरी ही खूप महत्त्वाची मानली जाते. पिवळ्या मोहरीचे उपाय आणि युक्त्या प्रगतीचा मार्ग उघडतात आणि भरपूर पैसा आणतात. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊयात पिवळ्या मोहरीच्या युक्त अशा फायदेशीर उपाय. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळण्यासाठी उपाय बघणार आहोत. सकाळी अंघोळ करून पूजा करत असताना शेणाची गौरी पेटवायची आहे. त्या गौरीवर थोडी पिवळी मोहरी टाकायची. तसेच ती गौरी आणि तो होणारा धूर संपूर्ण घरात मिरवायचा आहे. असे केल्याने द देवी लक्ष्मीचे देवी लक्ष्मीचं तुमच्या घरात सदैव वास राहील. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपाय असा आहे, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या घरात नकारात्मकता ऊर्जा आहे तर अशा व्यक्तीने दररोज आपल्या घरात पिवळी मोहरी शिंपडायची आहे. असे मानले जाते की असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो, तसेच घरात अन्न आणि धान्याची वाढ होत असते. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी उपाय आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे पैसे टिकत नसतील आणि तुम्ही आर्थिक समस्येने ग्रस्त असाल तर अशा वेळी तुम्ही पिवळी मोहरी कापडात मुठभर पिवळी मोहरी बांधून देवी लक्ष्मींना अर्पण करायचे आहे. त्यामुळे तुमच्या सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या सुद्धा दूर होतील. किंवा आर्थिक नुकसानीतून सावरण्यासाठी जर तुम्हाला कुठल्याही व्यापारात अधिक नुकसान किंवा तोटा झाला असेल तर त्यातून सावरण्यासाठी तुम्ही घरातील प्रमुख्याच्या हात हातातून ही काही पिवळी मोहरी घरावरून काढून टाका आणि घराबाहेर फेकून द्या. अशी असे केल्याने पैशाशी संबंधित सर्व समस्या हळूहळू संपुष्टात येऊ लागतात. श्रीमंत होण्यासाठी काही उपाय आहे. जर तुम्ही खूप कष्ट करून देखील पाहिजे तसे पैसे मिळत नसतील तर त्यामुळे तुम्ही दिवसेंदिवस गरीबच होत असाल तर अशावेळी तुम्ही चांदीच्या किंवा सामान्य धातूच्या भांड्यात थोडी पिवळी मोहरी आणि कापूर जाळून टाकायचा आहे. हे काम रोज करायचं आहे. यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल व तुम्हाला आशीर्वाद होईल व पैशाची आवकसुद्धा वाढेल, तुमची आर्थिक प्रगतीसुद्धा चांगली होईल.
डोळ्यांचा दोष दूर करायचा असेल तर जर तुमच्या डोळ्यांमध्ये दोष असेल किंवा काही नजरेचा त्रास असेल, अशा वेळी हा दोष दूर करण्यासाठी घरातील खोल्यांमध्ये थोडी थोडी पिवळी पिवळी मोहरी शिंपडायची आहे. उरलेले धान्य घराभोवती शिंपडा. तुमच्या डोळ्यातील डिश किंवा त्रास हा दूर होऊन जाईल. तसेच घरात सकारात्मक संवाद होईल. तर अशा प्रकारे हे मोहरीचे काही उपाय आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, तुम्हाला चांगला अनुभव येईल. आणि हे हे जे उपाय आहेत ते खरोखर अत्यंत लाभदायक आहेत. व्हिडिओ जर हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.